राज्यातील अनेक ठिकाणी गुन्हेगारी घटना घडत असताना आता जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून बेपत्ता झालेल्या 13 वर्षीय मुलाचा खर्ची गावाजवळ गळा चिरलेल्या अवस्थेत मंगळवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 8 वाजता मृतदेह आढळून आला आहे. यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून एरंडोल पोलीस स्टेशन तपास करीत आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात जळगाव मिरर. एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथे 13 वर्षीय तेजस गजानन महाजन आई, वडील, मोठी बहीण यांच्यासह राहत होता. तेजसचे वडील गजानन हे शेती काम करून हार्डवेअरचे दुकान चालवत उदरनिर्वाह करीत आहेत. दरम्यान सोमवार दिनांक 16 जून रोजी गजानन महाजन यांनी त्यांचा 13 वर्षीय मुलगा तेजस महाजन याला दुकानावर बसवून जळगावला कामानिमित्त निघून गेले होते. तर तेजस हा दुकान बंद करून घरी जाणे कुटुंबियांना अपेक्षित होते. मात्र तेजस घरी आला नाही. सोमवारी गावाच्या बाजाराचा दिवस देखील होता, म्हणून शोधाशोध सुरू झाली. एरंडोल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. यानंतर पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चक्र फिरवीत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला होता. अखेर मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेमुळे कुटुंबियांना जब्बर धक्का बसला आहे. घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून तपास सुरू झाला आहे. दरम्यान बालकाची हत्या करण्यामागील कारण काय याबाबतचा तपास पोलीस करत असून काही इसमांची संशयित म्हणून धरपकड केली असल्याची माहिती मिळत आहे. खुनाच्या या घटनेमुळे पुन्हा एकदा जळगाव जिल्हा चांगलाच हादरला आहे.
राजेश गजानन महाजन हा संध्याकाळी या ठिकाणी सोमवार या निमित्ताने बाजार होता आणि या बाजारामध्ये तो संध्याकाळी फिरत असताना त्याने एका दुकानावर बिर्याणी घेतली आणि 7 वाजेपासून तो कोणालाच दिसला नाही, बेपत्ता झाला आणि एक परिसरामध्ये आणि गावामध्ये शोधकार्य सुरू झालं. जवळपास पहाटे 3 वाजेपर्यंत, 3:30-4 वाजेपर्यंत सर्वांनी शोधलं, परंतु तो कुठेही मिळून आला नाही आणि त्यामुळे सर्वीकडे वार्ता पसरली आणि शोधकार्य सुरू झालं. योगायोगाने हा जो परिसर आहे इथला हा एकदम मध्ये आहे आणि कोणालाही त्याची शंका गेली नाही. अवघे वय त्याचं 14 वर्ष आहे आणि या ठिकाणी अचानक एका व्यक्तीला तो तिथे असल्याचं आढळलं आणि पोलिसांना फोन केला. त्यानुसार रात्रीपासून म्हणजे सकाळपासून शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल ते तपास करतायत, पोलीस तपास करतायत.
काय
नेमकं तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला, काय परिस्थिती होती?
त्याच्या गळ्याला इथे धारदार शस्त्राने काहीतरी वार केलेले आहेत, फक्त इथेच आहेत आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी फेकलेले, झुडपामध्ये त्याला आणून सोडलेलं आहे.
झोपामध्ये
साधारण त्याचं वय किती आहे, फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे त्याचं?
अत्यंत गरीब असं एक कुटुंब आहे. वडिलांचा शेती आणि इथे एक हार्डवेअरचं दुकानाचा त्यांचा व्यवसाय आहे. मुलगा 7वीपासून आता 8वीच्या वर्गाला तो गेला आहे आणि अत्यंत साधं कुटुंब आहे, अत्यंत चांगली माणसं आहेत. कधी कोणाशी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणालाच कधी ते वाईट कधी बोलले नाही, असे ते कुटुंब आहे. अत्यंत साधं कुटुंब आहे, त्यामुळे शंकेला कारण नाही असे वाटतं.
काय कारण नेमकं समोर येतंय काही अनुषंगाने?
काय अंदाज आहे पोलीस?
अंदाज असं वाटतोय की वैमनस्य तर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाचंच नाही आहे, परंतु नरबळीसारख्या ज्या घटना घडतात अशा घटनाचा संशय येतो आहे.
पोलिसांनी काही कोणाला संशयित म्हणून ताब्यात वगैरे घेतलं?
संशयित म्हणून पोलिसांचा तपास सुरू आहे. 2-3 लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं आहे.
रिंगणगाव गावात एक 13 वर्षा मुलांचं मिसिंग म्हणून आपला एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये एक कंप्लेंट आलं होतं. त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचा गुन्हा एरंडोल पोलीस स्टेशनला दाखल करून घेतला होता. काल सायंकाळी दाखल केल्यापासून रात्रभर ते मुलांसाठी आजूबाजूला सगळीकडे पोलिसांचा टीम आणि गावकऱ्यांचा मदतीनं पूर्ण शोध घेतला. आज सकाळी 6 वाजता ते 13 वर्ष मुलांचा बॉडी सापडलेला आहे आणि त्यांच्या गळ्यावर जखमी होत्या आणि नेमका ही बॉडी आता पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे आणि ही मर्डर कोण केलं या विषयावर आमचा तपास चालू आहे.
तर नेमकं काही संशयितांना ताब्यात घेतल्याची चर्चा आहे, त्यांची काही प्रायमरी चौकशीत काही निष्पन्न झालं?
ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन करण्याच्या हेतून जे काय करायचं सर्व आम्ही करतायत आणि एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन झाल्यानंतर सविस्तर माहिती आपल्याला देण्यात येईल.
तर जो मुलगा या घटनेत मृत्युमुखी पडला, त्याचं नेमकं नाव काय होतं, फॅमिली बॅकग्राऊंड काही मिळालं?
लहान मुलं असल्यामुळे मला नाव सांगता येत नाही आणि बाकी गोष्टी मी एकदा डिटेक्शन झाल्यानंतर बाकी गोष्टी तुम्हाला सांगण्यात येईल.